भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्यानंतर आता स्थानिक लेवलला देखील वेगवेगळ्या पद्धतीनं पदाधिकाऱ्यांच्या घोषणा केल्या जातात, नवीन कार्यकारिणी जाहीर केली जात आहे. पुणे शहरामध्ये नुकतीच भाजपची शहर कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. या अंतर्गतच युवा मोर्चाची देखील कार्यकारिणी जाहीर झालेली आहे आणि युवा मोर्चाचं शहराध्यक्ष पद हे दुष्यंत मोहोळ यांच्याकडे आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते भाजपमध्ये काम करत आहेत. वेगवेगळे आंदोलनं असू द्यात, वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांना आपण आवाज उठवताना पाहिलेला आहे. एक तेज तर्रार आणि कार्यकर्त्यांमध्ये असणारा सर्वसामान्य कार्यकर्ता आज युवा मोर्चाचा शहराध्यक्ष झालेला आहे. नेमकी काय भावना आहे हे आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आज अतिशय महत्त्वाचा एक टप्पा तुम्ही गाठलेला आहे. शहराध्यक्षपदाची युवा मोर्चाची जबाबदारी आहे. प्रदीर्घ अशी परंपरा लाभलेला असं हे शहराध्यक्षपद युवा मोर्चाचं तुमच्याकडे आलं आहे. पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर हे पद म्हणजे भरपूर मोठी जबाबदारी आहे आणि खरं तर सन्मान नसून हा एक आव्हान असं मी म्हणता येईल. कारण आपण पाहतोय की पक्ष हा आमचा पार्टी आत्ता सत्तेमध्ये आहे, सत्तेधारी पार्टी असल्यामुळं खूप साऱ्या जबाबदाऱ्या नागरिकांच्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आणि युवकांच्या आमच्याकडनं आहेत. खरं तर हे पद तुम्ही जसं सांगितलं की ह्याला खूप मोठी मांदियाळी लागलेली आहे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आपले केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा असतील, त्याच्यानंतर त्याच्या आधी आमचे बाप्पू मानकर होते, आत्ता करणदादा होते, गणेशजी घोष होते, संदीपदादा खर्डेकर, असे प्रामुख्याने पुणे शहरातील ज्यांनी शहराला आणि प्रदेशावरती आत्ता जे कोण काम करतात अशा खूप मोठ्या मंडळींनी ह्या पदावरती काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्यासारखं काम किंबहुना त्यांच्यापेक्षा चांगलं काम करण्याची मला खरं तर आत्ता ह्या काळामध्ये चांगली संधी आहे. कारण देवेंद्रजी असतील, चंद्रकांतदादा असतील, आमचे धीरजजी असतील, यांनी तरुणांसाठी खूप वेगवेगळ्या पद्धतीने काम उभं करण्यासाठी सदैव आम्हाला दोन हात करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आता मुरलीधर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असताना त्यांना डोळ्यासमोर ठेवून काम करतो, कारण त्यांनी एकेकाळी ह्या पुणे शहराचा युवा मोर्चा एक मोठ्या प्रमाणात तरुणांचं संघटन केलं होतं. त्यावेळी मी खरं तर शालेय जीवनामध्ये होतो अण्णा हे करत असताना, पण आम्ही काम बघत होतो आणि खरं तर अशा पद्धतीने काम करण्याची संधी मला भेटली हे मी माझं भाग्य समजते. कारण पुणे आपण पाहतो तर पुणे एक चळवळीचं शहर आहे. पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा सोन्याचा नांगर फिरवला, त्याच्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये, स्वातंत्र्याच्या काळामध्ये, त्या काळामध्ये म्हणजे सावरकर असेल, आगरकर असेल, यांच्यासारखे विद्यार्थी दशकामधनं चालू झालेले एक मोठे क्रांतिकारक ह्या ठिकाणी घडले. लोकमान्य टिळक असतील, आगरकर असतील, अशी मंडळी इथं घडली. त्यानंतरच्या काळामध्ये जर आपण बघत असाल तर अगदी पुण्यामध्ये आज दोन ते तीन मंत्री आमच्या पुण्यामध्ये आहेत. त्यामुळे खूप मोठी जबाबदारी ह्या ठिकाणी आमच्याकडे येऊन राहते. त्यामुळे युवकांना न्याय देता देता युवकांची जोडणी कशी होईल या निमित्ताने राष्ट्रीय कार्यामध्ये उभं करण्यासाठी युवक कसे जोडले जातील ही मोठी जबाबदारी राहील. याप्रमाणे
आम्ही तुम्हाला सामाजिक आंदोलन करताना बघितलेलं आहे, राजकीय प्रश्न अतिशय प्रखरपणे तुम्ही मांडताना तुमची भूमिका पाहिलेली आहे, पण असं पक्षानं तुमच्यामध्ये काय बघितलं असं तुम्हाला वाटतंय की ज्यामुळे ही महत्त्वाची जबाबदारी तुमच्याकडे सोपवली?
खरं तर पक्ष पक्षाला म्हणजे चंद्रकांत दादांचं एक वाक्य मला खास करून आठवतं की पक्षाला खूप सारे डोळे, खूप सारे हात, खूप सारे कान असतात. त्यामुळं पक्ष संघटनेत काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला योग्य त्यावेळी योग्य तो न्याय देण्याची संधी आणि काम हे पक्ष संघटना करत असते, कारण सगळेच जण ह्या पक्षाचं काम करत असताना बघत असतात. मला वेगवेगळ्या आंदोलनाची संधीसुद्धा पक्षाने दिली. खरं तर एक पुणे शहरामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता दुष्यंत मोहोळ हे एक नाव एका ठराविक घरामधलं, पण एक पुणे शहर आज शहरामध्ये एवढा मोठा वाढलेलं हे शहर आहे, त्याच्यामध्ये काम करण्याची संधी मी खरं तर माझं भाग्य समजतोय. त्यांनी माझ्यामध्ये मग युवकांना जोडण्याची माझी काही वेगळी खासियत असेल किंवा अशा कुठल्या तरी संधी म्हणजे त्यांनी बघितलं असं. आता मी तसं श्रेष्ठींना विचारू शकत नाही काय बघितलं, पण खरं तर माझ्यासाठी ही मोठी परीक्षा असेल येत्या काळामध्ये. हा तीन वर्षाचा कार्यकाल असतो, त्यांनी जी संधी दिली त्याचं सोनं कसं करता येईल ह्याच ह्याच्यावरती मी काम करेल खऱ्या अर्थाने.
तुमचं आडनाव मोहोळ आहे, कदाचित आगामी काळामध्ये तुमच्यावरती घराणेशाहीची टीका होऊ शकते आणि ह्या सगळ्या ह्या सगळ्याचा विचार केला?
नक्कीच. खरं तर तुम्ही जसं म्हणले की माझं आडनाव मोहोळ आहे, मी तो त्या प्रश्नाला असं समजतो की माझं आडनाव मोहोळ असल्यामुळं मी युवकांचं मोहोळ या ठिकाणी बांधेल, युवकांचं मोहोळ बांधेल आणि प्रत्येक घटकाला जसा मधाचा गोडवा त्या मोहळांमधनं मोहोळ मधमाशा ज्या तयार करतात आणि गोडवा देतात तसं मी काम करेल. खरं तर घराणेशाही किंवा असं काय म्हणता येणार नाही. मी अण्णांच्या विचारांनी प्रेरित होऊन काम करतो. काम करण्याची संधी मला भेटली. मला एक म्हणजे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे, एखाद्या डॉक्टरांच्या घरी जर एक डॉक्टर मुलगा जन्माला आला तर त्यात थोडीच घराणेशाही होते. एका इंजिनियरच्या घरी, वकिलांच्या घरी एक व वकील तयार झाला तर हे चांगलंच असतं ना. मला उलट त्यांच्याकडनं चांगलं घेण्याचं, चांगलं मार्गदर्शन करून आणखीन पुढं चांगलं काम वाढवण्याची संधी मला भेटते, त्यामुळे मी ते काम करेल. घराणेशाही असं म्हणता येणार नाही, परंतु अण्णांच्या प्रतिमेला कुठेही धक्का लागणार नाही. अण्णांनी जे काम उभं केलं आहे, अण्णांनी जी प्रतिष्ठा ह्या शहरामध्ये तयार केली किंवा पुणेकरांनी त्यांच्यावर टाकलेला विश्वास असेल, पार्टीने टाकलेला विश्वास असेल, आधी आता शहरापासून ते केंद्रापर्यंत अण्णा काम करतात आहे, तर त्या विश्वासालाही कुठं तडा जाणार नाही आणि ती खरी माझी कसोटी आणि ती जबाबदारी आहे. त्या जबाबदारीत राहून, त्या चौकटीत राहून मी माझं काम करेल.
आता जे नुकतेच जे युवा मोर्चाचे अध्यक्ष होते करण मिसाळ, त्यांचा कार्यकाळ कसा होता, काय वाटतं? युवा कारण खूप अशी चर्चा आहे की या कार्यकाळामध्ये फार काही घडलेलं नाही.
नाही, खरं तर हे चुकीचं आहे. करणदादांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम तयार झालं, खूप मोठी फळी युवकांची तयार झाली आहे. मी त्यांच्या स्वतः मी त्यांच्या टीममध्ये संघट स सरचिटणीस म्हणून मी काम केलं. माझ्याबरोबर असे आठ सरचिटणीस होते, प्रत्येकाने वेगवेगळ्या भागात काम केलं. दादांच्या कार्य म्हणजे करणच्या का जेव्हा काळ होता तो कार्यकाल होता त्याच्यामध्ये इलेक्शन होत्या. आपण प्रामुख्याने बघितलं तर त्या त्यांच्या ह्याच्यामध्ये लोकसभेची इलेक्शन झाली, त्याच्यामध्ये आमदारकीची इलेक्शन झाली. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याला आम्हाला इलेक्शनच्या ओरिएंटेड काम असल्यामुळं तसं काम ते पद्धतीने केलं. येत्या काळात मी तुम्हाला तेच सांगितलं, आमचा भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे ना तो आंदोलनात तर तुम्हाला दिसेल, पण संघटनात्मक काही जबाबदारी असतात. म्हणजे आमच्याकडे बूथ समिती असेल, आमच्या बूथ समितीच्या माध्यमातून सगळे बूथ कसे मजबूत करता येतील, जास्तीत जास्त तरुण त्या बूथवरती येतील का. आता अठरा एकोणीस वीस वर्षाचे तरुण पहिल्यांदा मतदान मोदीजींना मागच्या ह्याच्यात केलं. आता समजा महानगरपालिकेची इलेक्शन आहे ना असेल, जास्तीत जास्त तरुणांचं निर्णायक मतदान हे आमच्या बाजूने कसं राहील त्या आम्ही पोचवण्यात काम करू. आणि त्या काळामध्ये करणदादांच्या हेच काम झालं, जास्तीत जास्त तरुण, तुम्ही जर बघितलं असेल तरुणांची टक्केवारी वाढली आणि ती आम्ही आमच्याकडे वळवण्यामध्ये यशस्वी ठरलो. त्याच्यामध्ये करणदादांची खूप मोठी भूमिका आहे.
आता आगामी काही काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तुमचा कार्यकाळ तीन वर्षांचा असणार आहे आणि आता लगेच एक आव्हान तुमच्यासमोर असणार आहे महानगरपालिकेमध्ये युवकांना प्रतिनिधित्व मिळवून देण्याचं. युवा मोर्चाचा शहराचा अध्यक्ष म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय? युवकांना जास्तीत जास्त संधी मिळवून देण्यासाठी तुम्ही काय करणार आहे?
नक्कीच, खरं तर खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही मांडला आहे. युवकांना संधी, खरं तर माझं मी आपल्या माध्यमातनं ह्या आजच्या ह्याच्यातनं आव्हानच करतो की तरुणांनी जास्तीत जास्त तरुणांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. राजकारणामध्ये येऊन आपण एक समाजाचा आवाज झालो पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त तरुणांनी आपले विचार असतील, आपलं आचरण असतील, हे आपल्या जे काही सा सामाजिक जीवनामध्ये काम करणारी जे थोर मंडळ आहेत त्यांच्याकडे बघून आपलं आचरण करून आपण चांगलं राजकारण, चांगलं समाजकारण कसं करू हे केलं पाहिजे. आम्ही खऱ्या अर्थाने पुणे शहरामध्ये अशाच तरुणांची आपण पुण्याने नव्याने एक चांगली जोडणी करणार आहोत आणि त्यांना मग महानगरपालिकेत असो किंवा आणखीन कुठे संधी देण्याचं काम हे पक्षश्रेष्ठी करतील. आमच्याकडे पक्षश्रेष्ठी ह्या सगळ्या निर्णय घेत असतात, परंतु माझ्या माध्यमातून कोण तरुण आणि किती तरुण चांगले जोडले जातील आणि किती तरुणांना अशी संधी करण्याची, कारण पुणे शहराचा जर आपण विचार केला तर आज आठ मतदारसंघ या शहरामध्ये आहे आणि प मुंबईनंतर सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणून आपल्याकडे बघितलं जातं आणि तरुणांचं खूप मोठं काम ह्या शहरामध्ये आहे. मग विद्यार्थी चळवळ या ठिकाणी होते, मोठमोठे स्पोर्ट्समन या ठिकाणी आहेत, तरुण तरुण तरुणी मा ह्या पुणे शहरामध्ये M P S C U P S सीच्या स्पर्धेचा अभ्यास करण्यासाठी येतात. तुमच्यासारखे तरुण पत्रकार वेगवेगळ्या शहरातनं इथं आपली नवीन स्वप्न घेऊन येत असतात. तर अशा शहराचं नेतृत्व करत असताना आम्ही सगळे तरुण मिळून ह्या सगळ्यांचा आवाज आम्ही झालो पाहिजे आणि यांच्या प्रत्येक गोष्टीला आम्ही न्याय देता आला पाहिजे. असे तरुण आम्हाला ह्या ठिकाणी संघटनेत आणायचे, जोडायचे आणि मग नंतर त्याला काय संधी द्यायची, कुठे संधी द्यायची हे पक्ष ठरवतो. जसं तुम्ही आत्ता म्हणलं, मी एक खरं तर प युवा मोर्चामध्ये काम करायच्या आधी भारतीय जनता पार्टीचा सदस्य होतो. त्याच्यानंतर युवा मोर्चा मंडलाचा युवा मोर्चाचा सर सरचिटणीस झालो, विद्यार्थी आघाडीला अध्यक्ष झालो. त्याच्यानंतर असं एक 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 पद देत गेलं. कारण म्हणजे हे पद म्हणजे ही जबाबदारी असते. जर संघटनेला वाटलं, श्रेष्ठींना वाटलं की ही दिलेली जबाबदारी हा तरुण चांगली निभावतोय, तर त्याला योग्य त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम हे करत असतात. कारण तशी उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर आहेत. माननीय आत्ता मुरलीधर अण्णा हे आपण प्रामुख्याने सगळ्या देशाला समजलेलं उदाहरण असेल, या ठिकाणी धीरजजी असतील, मागच्या काळामध्ये समजा दीपकजी पोटे असतील, हे युवा मोर्चामधनं घडलेलं नेतृत्व आहे. त्याच्यानंतर आमचे बापूदादा मानकर असतील, हे सगळे युवा मोर्चा, जगदीश जगदीशदादा मुळीक असतील, हे सुद्धा एका टीमचा भाग आहे. अगदी योगेशांना टिळेकर असतील, म्हणजे नगरसेवकापासून आमदारापासून परत मंत्रीपर्यंतचा जो प्रवास आहे तो ह्या इथनंच चालू होतो. आमच्या खरं तर पार्टी, आम्ही जे म्हणतो आम्ही पार्टी नाही परिवार आहे, तर परिवारामध्ये येताना जी चौकट पहिलं दार आहे, जो उमरा आहे, तो आमचा युवा मोर्चा आहे. त्यामुळे ह्या उमऱ्यातनं येणारा चांगलेच तरुण आम्ही ह्या पुणे शहराला देण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करेन. त्यानंतर पक्षश्रेष्ठी ठरवतील, महानगरपालिका असो मग बाकीच्या अजून कुठल्याही म्हणजे वेगवेगळे आयाम असतील त्यामध्ये कुणाला कुठल्या पद्धतीने काम करण्याची संधी ते देतील हे आपण बघूयात.
युवा मोर्चाच्या माध्यमातून आता तुम्ही काम करणारच आहात, पण गेल्या काही दिवसापासून तुम्ही खूप अतिशय ॲग्रेसिव्हली तुमच्या प्र प्रभागामध्ये कोथरूडमध्ये विशेषतः खूप सक्रिय आहात. वेगवेगळे कॅम्प असतील, पक्षाचे जे काही उपक्रम आहेत त्या त्याच्यामध्ये आम्ही तुमचा सक्रिय सहभाग पाहतोय. याच्यावरनं चर्चा अशी होती की दुष्यंत मोहोळ महानगरपालिकेची तयारी करतायत, मात्र आता अध्यक्ष झाल्यामुळं आता कुठेतरी त्याला ब्रेक लागणार आहे का? तुम्ही अजून पण दावा आहे?
नाही, मी पुन्हा एकदा तेच सांगेल, तयारी ही महानगरपालिकेची नाही आहे किंवा कुठेही ब्रेक लागणार नाही आहे. तयारी आहे राष्ट्रनिर्मितीसाठी चांगले चांगले तरुण वेचणे, त्यांना एकत्रित करणे, त्याला भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेखाली आणणे आणि आपलं काम मोठं करणे. खरं तर हे बघा, सामाजिक जीवनात काम करत असताना लोकांच्या समस्या तर आपण मांडल्या पाहिजे ना, कारण लोकांना काय हवं आहे आपल्याकडनं. पुणे शहरासारख्या मी तुम्हाला सांगितलं हे चळवळीचं शहर आहे, इथं खूप मोठे विद्वान राहतात, यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊन आपण चांगलं काय देऊ शकतो. पुण्यामधनं जे तरुण बाहेर पडतात ते खूप वेगवेगळ्या क्षेत्रात मोठं नाव करतात. माझं उलट ह्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगणं आहे की तरुणांनी ह्या क्षेत्राला सुद्धा चांगल्या दृष्टीने आपण बघून येत्या ठिकाणी ह्या चांगलं काम उभं करून आपण मग महानगरपालिका असेल किंवा अगदी विधान परिषद असेल, लोकसभा असेल, आपण कुठेही जाऊ शकतो ना, हा नंतरचा पर्याय आहे. त्यामुळं ब्रेक वगैरे नाही. मी तुम्हाला तेच सांगतो की चांगलं काम उभं करणे ही माझी प्रामुख्याने जबाबदारी आहे. महानगरपालिका किंवा आणखीन काही हे स्वप्न वगैरे नाही आहे. पक्षश्रेष्ठी ठरवतील कुणाला कुठं कुठल्या ठिकाणी पोचवणं हे काम आम्ही करू.
सध्या भाजपवरती वेगवेगळ्या पद्धतीने टीका होताना बघते. त्यातला आता जो सगळ्यात ट्रेंडिंग जो मुद्दा आहे तो वोट चोरीचा आहे. त्याच्यावरनं काँग्रेस असू द्यात, डावे पक्ष असू द्यात किंवा विरोधी पक्ष असू द्यात, त्याच्यावरनं एक खूप मोठ्या प्रमाणावरती एक रान उठवलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये एक संघटना आले, संघटनात्मक पातळीवरती एक चैतन्य आल्याचं पाहायला मिळतं आहे. तुम्ही या विरोधकांच्या आव्हानाकडे कसं बघताय? वोट चोरीचा जो आरोप सध्या भाजपवरती केला जातोय, या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? कारण टार्गेट तर भाजपच आहे.
खरं मी तुम्हाला सांगू का, आम्ही आत्ता मी तुम्हाला दहा मिनटापूर्वी म्हणजे बोललो जे की बूथ संघटना, बूथ बांधणी, हे बूथ बांधणीचं काम खूप महत्त्वाचं आहे. आमच्या सगळ्या बूथ, आत्ता जर तुम्ही बघितलं पुणे शहरातील सगळ्या मतदारसंघातली बूथ बांधणी झाली. मी स्वतः शक्ती केंद्र प्रमुख आहे. मी शक्ती केंद्र प्रमुख असताना माझ्याकडे तीन बूथ आहे. माझ्या त्या तीन बूथमध्ये एका बूथमध्ये दहा लोकांची समिती आहे. मग त्याच्यामध्ये युवक समिती आहे, सोशल मीडिया समिती आहे, ज्येष्ठ नागरिक आघाडी समिती आहे, युवती समिती आहे. अशा समिती आम्ही बांधतो आणि त्यातनं एक म्हणजे महत्त्वाचं सांगतो, जे आपण बी एल ओ म्हणतो, तर आमच्या प्रत्येक यादीवरती बी एल ओ रेडी आहे. मला एक सांगायचं की आजपर्यंत म्हणजे देवेंद्रजींनी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, ज्यावेळी तुम्हाला असं वाटतं आता राहुल गांधी असतील किंवा अजून त्यांचे नेते असतील, ते त्यांच्यामध्ये नवचैतन्य भरण्यासाठी काहीतरी असा एखादा फतवा आणून आपण आपलीच फसवणूक का करून घेतोय, मला हे कळायचं आहे. खरं तर मी ह्या गोष्टीला मानणारा मुलगा आहे की मी अण्णांकडनं हे शिकलो की आपण आपली लाईन मोठी करायची, कोणी काय करायचं हे मला त्यातलं माहिती नाही आहे, मी माझी लाईन मोठी करेल. मला काय म्हणायचं, कोण वोट चोर करतोय काय नाही, आम्ही माणसं माणसांमध्ये जाऊन माणसांचे हृदय चोरतो हे मला या ठिकाणी स्पष्ट आहे. आम्ही आमच्या कामाच्या माध्यमातून असेल, मोदीजींनी केलेला विकास असेल, देवेंद्रजींचं महाराष्ट्राबद्दल तरुणांबद्दलचं विजन असेल, पुण्यासाठीचं मुरलीधर अण्णा असतील, चंद्रकांत दादा असतील, धीरजजी असतील, ह्यांचं विजन आम्ही मांडणार आहे ना. ह्यात वोट चोरी वगैरे हा मुद्दा मला असं वाटत नाही, हा एक थोड्या दिवस नवचैतन्य आणण्यासाठी खूप चांगला असेल. तसं जर असेल तर आता फारसं इतिहासामध्ये न जाणं योग्य राहील असं मला वाटतं, परंतु साधी गोष्ट आहे की नेहरूजींना निवडण्यासाठी किती मतदान पडलं होतं आणि पटेल पटेलजींना निवडण्यासाठी किती मतदान पडलं होतं, मग ती चोरी नव्हती का?
पटेल
ही चोरी आहे ना. हे का नाही आपण आपला इतिहास का झाकत नाही आहे? आपलं मेणबत्तीसारखं व्हायला लागले, खाली अंधार आहे आणि आपण दु दुसऱ्यांना हे करतोय. असो, ते मोठे नेते आहेत, मला त्याबद्दल बोलायचं नाही, टीका टिप्पणी हा माझा भाग नाही आहे. माझा भाग आहे युवक जोडणे, बूथपर्यंत नेणे, बूथ समिती मजबूत करणे आणि बूथ समितीसारखं. मग एक माझं सांगण्याचा साधा उद्देश आहे की एका मुंगीचं जे काम असतं ना, मोठं वारुळ असतं आणि मुंगी एक साखरेचा खडा नेऊन त्याच्यामध्ये नेत असते, मी तशी साखर वेचेल. हे साखर म्हणजे ह्या पुणे शहरातले चांगले तरुण असेल त्यांना वेचेल आणि त्यांना ह्या भारतीय जनता पार्टीच्या वारुळामध्ये आणेल. आणि बघता बघता तुम्हाला मी हे सांगतोय दाव्याने की पुणे महानगरपालिकेमध्ये चांगले चांगले तरुण ह्या पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये नेतृत्व करताना दिसतील.
नाही, तुम्ही आता सांगताय की आपली काय संघर्षाची भूमिका नाही आहे किंवा टीका टिप्पणी ही भूमिका नाही आहे, मात्र ज्या पद्धतीची टीका होते आणि येत्या काळामध्ये तुमच्यासमोर देखील एक मोठं आव्हान असणार आहे, हे आव्हान पेलण्यासाठी तुम्ही तयार आहे का?
पण नक्कीच मी मागाशीच तुम्हाला सांगितलं, खरं तर ही जबाबदारी नाही, माझं आव्हान आहे, कारण आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये आहोत. हे बघा, संघर्षामध्ये जेव्हा ह्याच्यामध्ये आप विरोधी पक्षामध्ये असतो तेव्हा संघर्ष तर करावा लागतो, परंतु सत्ताधारी पक्षात जरी असतो तरी संघर्ष तर आम्ही नक्कीच करणार आहे. युवा मोर्चा हा संघट ही युवा मोर्चाची संघटना ही संघर्षातनं उभी आहे, म्हणजे मुळात भारतीय जनता पार्टीच आम्ही संघर्षातनं उभं राहिलो, त्यामुळे संघर्ष हा आमचा डी एन ए, हिंदुत्व हा आमचा डी एन ए, ह्या विषयाला घेऊन आम्ही संघर्ष करणार ना. त्यामुळं टीका टिप्पणी म्हणजे मला काय म्हणायचं की कोण कुठल्या मुद्द्यावरती काय बोलेल त्यापेक्षा आपण करून दाखवूयात ना. त्यांनी आता मला एक सांगा ना, त्यांनी एक यादी घेऊन आले, त्या यादीवरती एकाच पानावरती तीन तीन महिलांचे फोटो दाखवले. आता एका वेळी तीन महिलांचे फोटो दाखवले, ते तुम्ही त्याच वेळी का नाही तुम्ही निवडणूक आयोगाकडे हे घेतलं? निवड निवडणूक आयोग जेव्हा तुमचा बी एल ओ, प्रत्येक पक्षाचा बी एल ओ असतो, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, सेना, सगळ्या पक्षांना बी एल ओ देण्याची संधी असते.
सगळ्यांचे सगळे.
पण त्यावेळी हे काय करत होते? मला हेच सांगायचं की पक्षश्रेष्ठींनी त्यांना त्यावेळी का नाही डोळे उघडून दाखवलं की हे काय चाललंय, तुम्ही का बघत नाही. मग हेच जर समजा तेलंगणामध्ये आलं तर चालतं, हेच बाकीच्या राज्यांमध्ये तुमची जिथं सत्ता येईल तिथं चालतं आणि जिथं सत्ता नसेल तिथं चालत नाही, असं कसं काय होणार? तेलंगणामध्ये जर तुम्ही बघितलं तर नवमतदारांचा जो टक्का आहे तो पाच टक्क्याच्या आसपास वाढलेला आहे आणि त्या तुलनेमध्ये महाराष्ट्राचा तीन पॉईंट सव्वीस सत्तावीसच्या आसपास वाढलेला आहे. तर तुम्हाला महाराष्ट्र दिसतो पण तेलंगणा दिसत नाही. अशी दुटप्पी भूमिका नसावी. खरं तर ह्या गोष्टीवरती बोलायला मी एक साधा कार्यकर्ता आहे, पक्षश्रेष्ठी चांगल्या पद्धतीने बोलेल, परंतु योग्य वेळेला जे योग्य उत्तर द्यायला लागेल त्यावेळी पक्ष किंवा संघटना म्हणून आम्ही नक्कीच देईल, शंभर टक्के देणार.
म्हणजे जशाच तसं उत्तर द्या. बरं, आता शेवटचा एक प्रश्न आहे. युवकांचं प्रतिनिधित्व करताय, युवकांच्या समोर आज भरपूर आव्हान आहेत. पुण्यातलं पुण्यातही बघायचं झालं तर भरपूर आहेत. त्यातला एक बेसिक आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे रोजगाराचा मुद्दा आहे. असे अनेक मुद्दे आहेत, परंतु युवकांसाठी तुमचं व्हिजन काय?
खरं तर मी काल आपण माननीय पंतप्रधानांचं वाक्य हे बघितलं, भाषण पाहिलं असेल लाल किल्ल्यावरचं. त्यांनी तरुणांसाठीची खूप मोठी स्वप्न त्यांनी पाहिलीत, त्यांनी उराशी धरली आणि ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमची. आम्ही दोन हजार सत्तेचाळीसमधला युवकांचा विकसित भारत म्हणून आपण बघतोय. त्याचबरोबर काल त्यांनी स्टार्टअप ह्या विषयामध्ये सांगितलं, नवनवीन तरुणांनी स्टार्टअपमध्ये आलं पाहिजे, उद्योजक झालं पाहिजे, नोकरीच्या संधी या ठिकाणी कशा उपलब्ध करून. मी तुम्हाला सांगितलं, पुण्याचं जर आपण पाहणी बघितली पुण्यामध्ये तर चांगल्या पद्धतीच्या I T company असतील, वेगवेगळे व्यवसाय पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मुंबईनंतर आपल्याकडे पाहिलं जातं आणि तशा पद्धतीचे तरुणसुद्धा इथं आहेत. त्यांच्या कलागुणांना वाव देणं हीच आमची प्रामुख्याने जबाबदारी आहे. आणि आत्ता आम्ही सत्तेमध्ये असताना आमच्या पक्षाच्या विविध योजना असतील, स युवकांबद्दलचं धोरण असेल, हे पोचवण्यासाठीच आम्हाला रवी रविभाऊ असतील, देवेंद्रजी असतील, देवाभाऊ असतील, ह्यांनी आम्हाला जी मला संधी दिली आहे या संधीचं मी सोनं करण्यासाठीच तर मी असे तरुण निवडेल. जास्तीत जास्त तरुणांना नोकरी असेल, व्यवसाय असेल, ह्याच्यापर्यंत पोचवण्याचं काम करेल. आणि तुम्ही जसं म्हणलं की ध्येय धोरणं काय आहे, तर स्टार्टअप्सचा जो विषय आहे ना तो पुण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि त्या विषयात मी तुम्हाला येत्या काळामध्ये दिसेल की आम्ही चांगल्या तरुणांचं स्टार्टअपबद्दल ह्या इथं एक मोठी एक काय म्हणू एक सेमिनार असेल ज्यामध्ये चांगले चांगले मोठे उद्योजक येतील, त्यामध्ये त्यांना ते मार्गदर्शन करतील आणि त्यांना त्या स्टार्टअपमधनं काहीतरी घ्यावं घेतील. हे एक येत्या काळामध्ये तुम्हाला आम्ही शंभर टक्के युवा मोर्चा म्हणून करून दाखवू.
धन्यवाद सर, भरपूर वेळ दिला. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तर हे होते दुष्यंत मोहोळ. त्यांनी आगामी काळात त्यांची नक्की ध्येय धोरणं कशी असणार आहेत, त्याबरोबरच आगामी महानगरपालिका ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये युवा मोर्चाचा रोल कशा पद्धतीने असणार आहे याबद्दल त्यांनी स्पष्टपणे आपले काय निर्देश आहेत, काय कशा पद्धतीने वाटचाल असणार आहे हे सांगितलं.